या विश्वातील समस्त रामभक्तांना आमचा विनम्र प्रणाम. बोध रामकथेचा या हरिभक्त परायण बाळासाहेब बडवे लिखित ग्रंथाचे अभिवाचन करतायत अस्मादिक अर्थात प्राध्यापक दीपक शांताबाई दत्तात्रय निकते. आज आपण पंचवीसाव्या भागामध्ये प्रवेश करीत आहोत. प्रभू रामचंद्रांची मागणी ऐकताच मूर्छित झालेला दशरथ जेव्हा सावध अवस्थेत होतो त्यावेळी तो मुनींना विनवणी करतोय. हे पाहिल्यानंतर या पंचवीसाव्या भागामध्ये वशिष्ठ राजाला गंभीरपणे चार गोष्टी सांगतायत. आपण पाहिले, विश्वामित्राच्या क्रोधाग्नीने संपूर्ण पृथ्वी कंपायमान झाली, पर्वत हरू लागले, समुद्राच्या लाटांनी मर्यादेचे उल्लंघन केले. भयानक दृश्य पाहून धीरचित्त महर्षी वशिष्ठ राजाला गंभीर स्वरात म्हणाले, राजन, आपण पृथ्वीपती आहात. आपण इक्ष्वाकू वंशीय कुलातले आहात. आपल्या कुलात दिलेले वचन पाळणे हा एक धर्म आहे. त्यामुळे आपण धर्मच्युत होऊ नये. आपल्यासारख्या पराक्रमी राजाला धर्माचा परित्याग करणे उचित ठरणार नाही. आपण धर्मपालक आहात आणि श्री संपन्न आहात. धर्मात्मा म्हणून आपली प्रजा व ऋषीमुनी आपल्याबाबत आदर व्यक्त करतात. आपण धर्मज्ञानी आहात. धर्माचा त्याग आपण करू नये. महाराज, धर्माचा त्याग आपण करू नये. धर्माचा परित्याग हा एक अधर्म आहे. वचनपूर्ती न होणे म्हणजे पुण्य नष्ट होणे. पुत्रप्रेमाबरोबर वचनभंग हा नैतिकतेचा भंग आहे. म्हणून आपण साक्षात धर्माची मूर्ती असलेल्या विश्वामित्रांसोबत श्रीरामाला पाठवा.
महाराज, मुनिश्रींचे स्वागत केल्यानंतर आपण त्यांना आपली मागणी कोणतीही असू द्या ती पूर्ण करण्याचे अभिवचन दिले होते. याचेही स्मरण वशिष्ठांनी अयोध्यापतीला करून दिले. म्हणून आपण रामाला त्यांच्याबरोबर अवश्य पाठवा. ते बलवान आणि श्रेष्ठ आहेत. त्यांचे तपसामर्थ्य हे त्यांचे बल आहे. या विश्वात माझ्याशिवाय त्यांना अन्य कोणीही ओळखू शकणार नाही आणि पुढेही कोणाला ते शक्य नाही. कृशाश्व प्रजापतीचे पुत्रही अत्यंत धार्मिक होते. दक्षाच्या दोन मुली आहेत, ते सर्वच्या सर्व विजयी आहेत. दक्षाच्या दोन मुली, त्यांची नावे जया आणि सुप्रभा अशी आहेत. त्या दोघींनी शंभर संहारक शस्त्राची निर्मिती केली आहे. दोन्ही भगिनींना प्रत्येकी पन्नास पुत्रप्राप्ती झाली असून ते अदृश्य किंवा रूपरहित आहेत. त्यांना जिंकणे कोणालाही अशक्य नाही. ते असुरांचा वध करणारे पुरुषार्थी आहेत. अजूनही अप्राप्त अस्त्र त्या निर्माण करू शकतात. विश्वामित्रांना भूत, भविष्य आणि वर्तमानाचे पूर्ण ज्ञान आहे. कुशिकनंदन यांना त्या सर्व अस्त्रांचा अभ्यास आहे. विश्वामित्र महान पराक्रमी व तेजस्वी आहेत. तेव्हा राजन, तू रामाला त्यांच्याबरोबर पाठवण्यास कोणताही संकोच करू नकोस. त्यात तुझ्या पुत्राचे कल्याण व्हावे हाच या पाठीमागे शुद्ध हेतू आहे. वशिष्ठाच्या या उपदेशाने राजा दशरथ प्रसन्न झाला आणि भविष्याचा मापदंड निश्चित करण्यासाठी त्यांनी विश्वामित्रांना रामाला पाठवण्याची संमती दिली. विश्वामित्रांना तपसामर्थ्यामुळे दिव्यदृष्टी प्राप्त झाली होती, त्यामुळेच हे संकेत संभवत असतात. शास्त्राने दिव्यसृष्टीची व्याख्या करताना सांगितले आहे, अतिस्थूल सृष्टीकडून सूक्ष्म अशा अंतरंगातील ईशतत्वाकडे जाणे म्हणजे प्राकृत चक्षूकडून प्रज्ञाचक्षूकडे जाणे यालाच दिव्यदृष्टी म्हटले आहे. याशिवाय वेदांत शास्त्रात ऋतुंभरा प्रज्ञा म्हणजे साक्षात ईश्वरी तत्वाला धारण करण्याची प्रज्ञा आहे. या प्रज्ञेचे ईश्वराचे समग्र वर्णन केलेले आहे. हा मुनिश्री विश्वामित्रांना मिळालेला प्रसाद होता. कुरुक्षेत्रावर फक्त दोघांनाच भगवंताचे विराट रूपात आले. अर्जुनावर भगवान श्रीकृष्णाची कृपा, तर व्यास भगवानांनी संजयला कृपादृष्टी केली, म्हणून या दोघांनाच हे दिव्य दृष्टी ज्ञान प्राप्त झाले होते. विश्वामित्र त्रिकाल ज्ञानी होते. मतीचा अर्थ असा की विश्वामित्र योगी आणि तपी होते, म्हणून वशिष्ठांच्या मध्यस्थीने त्यांना रामाला बरोबर घेऊन जाण्यात यश आले. जप करणारे, तप करणारे, रागीट, हठयोगी, स्मशानात वास्तव्य करणारे, अघोरी कपालिक असे मुनीचे प्रकार. त्यापैकी एक विश्वामित्र. गरुड पुराणातल्या चौदाव्या अध्यायात व शिवसंहितेत याबाबत विस्तृत विवेचन आले आहे. प्रभू रामाला एकटे पाठवण्याबरोबर लक्ष्मणालाही सोबत पाठवून त्यांना दशरथाने स्वस्ती वाचन करून तीन राण्यांनी औक्षण केल्यानंतर प्रभूला विश्वामित्रांबरोबर पाठवणी करून समाधानाने निरोप दिला. जय श्रीराम.